इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी Abhijit computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. कबनूर येथील ग्रामपंचायतीमधील ताराराणी आघाडीचे नूतन उपसरपंच सुधीर लिगाडे यांनी ग्रामपंचायतीत सदस्य मधुकर मणेरे, समीर जमादार, सौ वैशाली कदम, सुनीता अडके, स्वाती काडप्पा, सुधीर पाटील, श्रीमती रजनी गुरव, प्रवीण जाधव, सैफ मुजावर यांच्या उपस्थितीत पदभार स्वीकारला. यावेळी ते म्हणाले की कबनूर गावच्या विकासासाठी आमदार प्रकाश आवाडे यांच्या नेतृत्वाखाली प्रयत्न करू, सर्व सदस्यांना बरोबर घेऊन काम करू, तसेच गावातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी कसोशीनं प्रयत्न करू. यावेळी मिलिंद कोले, प्रमोद पाटील, निलेश पाटील, प्रदीप मणेरे, बबन केटकाळे, दीपक केटकाळे, मनोहर मणेरे, सुरेश अडके, नितीन काडाप्पा, सागर कोले आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.
नमस्कार. परवा वीस तारखेला जे उपसरपंच पदाची निवड झाली, त्यात उपसरपंचपदी माझी निवड झाली. त्या प सर्वप्रथम मी सर्वांचा आभार मानतो आणि ज्यांनी ज्यांनी मला मदत केली उपसरपंच होण्यासाठी त्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. येथून पुढे कबनूरमधील जे विषय पेंडिंग आहेत, महत्त्वाचे विषय, ते सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीन. कुठलाही जातीभेद न मानता, कुठलाही पक्षपात न करता प्रामाणिकपणे ते सोडवण्याचा प्रयत्न करीन आणि सर्व सतरा सदस्य मिळून गावच्या हिताचे आम्ही निर्णय घेऊ, कुठलाही पक्षपात न मानता निर्णय घेऊ. आणि या निवडीसाठी आमचे स ज्येष्ठ नेते आमदार प्रकाश आवाडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही उपसरपंच पदाची निवड ही केली, निवड झाली. यासाठी आम्हाला गावातील नेते अ, मिलिंद कोले, ज्येष्ठ नेते मधुकर मनेरे, ग्रामपंचायत सदस्य समीर जमादार, वैशाली कदम, अ, अडके वणी, स्वाती काडापा आणि बाकीचे सर्व सदस्यांनी मदत केली, त्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि कबनूरच्या विकासासाठी प्रयत्नशील राहील.